श्री सद्गुरू बाळूमामा यांच्या जन्मगाव मेतके इथं भाविकांची मोठी गर्दी. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील मेतके हे श्री सद्गुरू बाळूमामा यांचं जन्मगाव असल्यानं दर अमावस्या वारीला इथं भाविकांची मोठी गर्दी उसळते. आज 21 सप्टेंबर रोजीही भाविक महिला व पुरुष आज मोठ्या श्रद्धेनं मंदिरात दर्शनासाठी रांगेत उभे राहून भक्तिभावाने तल्लीन झाले. या पवित्र स्थळाची शोभा भाविकांनी आणलेल्या छोट्या मोठ्या गाड्यांमुळे अधिकच खुलली. राज्यातील अग्रेसर तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणारे या ठिकाणी महाप्रसाद तसेच अंबील वाटपाचा कार्यक्रम अन्य छत्रामध्ये पार पडला. भाविकांनी प्रसादाचा लाभ घेत आपापल्या गावी परतीचा मार्ग धरतात. DSP news live Lonand प्रतिनिधी दिलीप वाघमारे.